नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत दुःखद आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत, ज्यानं संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलंय. चित्रपट सृष्टीतून राजकारणात आलेल्या एका मोठ्या अभिनेत्याच्या रॅलीत झालेल्या चेंगराचेंगरीमुळे मोठी जीवितहानी झाली. ही घटना आहे अभिनेता विजय थलपती यांच्या तमिळगा वेत्री मळघम पक्षाच्या करूर येथील राजकीय रॅलीतील. मंडळी, या रॅलीत अनेक मृत्यू झाले. आपण याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मंडळी, ही घटना घडली आहे शनिवारी सत्तावीस सप्टेंबरला तमिळनाडूच्या करूर शहरात. अभिनेता विजय थलपती यांनी दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुका लढवण्यासाठी नुकताच तमिळगा वेत्री मळघम हा पक्ष स्थापन केला. याच पक्षाच्या प्रचारार्थ करूरमध्ये एक भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला हजारो नागरिक, विशेषतः युवक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आयोजकांनी केवळ दहा हजार लोकांच्या उपस्थितीची परवानगी घेतली होती, पण प्रत्यक्षात पन्नास हजारहून अधिक लोक जमले गेले. विजय थलपतींच्या प्रचंड लोकप्रियतेमुळे आणि त्यांना राजकारणात पाहण्याच्या उत्सुकतेमुळे ही गर्दी अशक्य झाली. मुख्यमंत्र्यांच्या रॅलीलाही शोभेल इतकी गर्दी इथे जमली होती, पण या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पुरेशी व्यवस्था किंवा सुरक्षतेचे नियम पाळले गेलेच नाही, असं प्राथमिक चौकशीतून समोर आले. या भीषण घटनेचं मुख्य कारण ठरलं आयोजकांकडून झालेली सुरक्षा नियमांची पायमल्ली आणि चुकीचं नियोजन. प्रत्यक्षदर्शनींनी आणि प्राथमिक माहितीनुसार ही रॅली शंभर फूट रुंद असलेल्या एका गजबजलेल्या रस्त्यावर आयोजित करण्यात आली होती. आयोजकांनी याच रस्त्यावरून साठ फुटी लांबीची विजय थलपतींची प्रचार बस पुढे नेण्याचा प्रयत्न केला. प्रचंड गर्दी असताना आयोजकांनी ही बस दुसऱ्या मार्गाने न नेता लोकांच्या गर्दीतूनच रेटण्याचा प्रयत्न केला. प्रचार बस गर्दीत शिरल्यामुळे लोकांचा दबाव अचानक वाढला. हजारो लोक एकाच वेळी सरकल्यामुळे अनेक जणांचा समतोल गमावून खाली पडले. प्रचंड रेट्यामुळे मुलांसह अनेक लोक गुदमरले किंवा बेशुद्ध झाले. यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आणि पळापळ सुरू झाली. या पळापळीमुळे चेंगराचेंगरी झाली आणि परिस्थिती क्षणातच नियंत्रणाबाहेर गेली. या चेंगराचेंगरीत आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार चाळीसहून अधिक जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतांमध्ये सोळा महिला आणि दहा मुलांचा समावेश आहे. हे सर्वाधिक वेदनादायक सत्य आहे. या घटनेत पंच्याण्णवहून अधिक लोक जखमी झाले असून त्यापैकी सुमारे एक्कावन्न जण अतिदक्षता विभागात उपचार घेतात. काही जण अजूनही बेपत्ता असल्याची भीती व्यक्त केली जाते. गर्दी खूप असल्यानं जखमींपर्यंत रुग्णवाहिका आणि स्वयंसेवकांना वेळेवर पोहोचता आलं नाही, ज्यामुळे मृतांचा आकडा वाढला असावा असं तज्ज्ञांचं मत आहे. चेंगराचेंगरी सुरू झाल्यानंतर विजय थलपतींनी आपले भाषण थांबवले. त्यांनी प्रचार बसवरून लोकांना पाण्याच्या बाटल्या वाटल्या आणि शांतता राखण्याचं आवाहन केलं. मात्र काही प्रत्यक्षदर्शनींच्या म्हणण्यानुसार घटनेनंतर विजय थलपतींनी जखमींना भेट न घेता चार्टर फ्लाईटनं चेन्नईकडे प्रस्थान केलं. त्यानंतर त्यांनी सोशल मीडिया एक्सवर भावनात्मक पोस्ट टाकून दुःख व्यक्त केलं. त्यांनी मृतांच्या नातेवाईकांना वीस लाख आणि जखमींना दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी तातडीने निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली तपास समिती नेमण्याचे आदेश दिले. तसेच त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये आणि जखमींना एक लाख रुपयांची शासकीय मदत जाहीर केली. केंद्रीय गृह मंत्रालयाने या घटनेची दखल घेऊन राज्य सरकारकडून तपशिलावर अहवाल मागवला. याचा अर्थ ही घटना आता केवळ राज्याची नाही तर देशाच्या पातळीवरील गंभीर विषय बनली. आता या प्रकरणात सत्ताधारी आणि विरोधकांचे आरोप प्रत्यारोप देखील आहेत, ते पण आपण पाहूया. या घटनेनंतर राजकीय वातावरण तापले. विजय थलपतींच्या टीव्हीके पक्षानं ही चेंगराचेंगरी अपघात नसून सत्ताधारी द्रविड मुन्नेत्र कझगम पक्षाची गुन्हेगारी कटकारस्थान असल्याचा आरोप केला. डीएमकेच्या स्थानिक नेत्यांनी रॅलीत घातपात केल्याचा दावा टीव्हीकेच्या वकिलांनी मद्रास उच्च न्यायालयात केला असून त्यांनी सीसीटीव्ही फुटेज असल्याचंही म्हटलंय. या उलट राज्य सरकारनं सुरक्षा नियमांचे उल्लंघन झाल्याचं म्हटलंय. आता पोलिसांची भूमिका नेमकी काय आहे ते देखील पाहूया. या घटनेप्रकरणी पोलिसांनी टीव्हीके पक्षाचे करूर पश्चिम जिल्हा सचिव व्ही पी मथिया झागन यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. रॅलीच्या आयोजनात आणि गर्दी व्यवस्थापनात झालेल्या चुकींसाठी ही कारवाई करण्यात आली. रॅलीतील गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचंही माहिती मिळते, ज्यामुळे परिस्थिती आणखी बिघडली असण्याची शक्यता. सर्वोच्च न्यायालयाचे वकील जी एस मणी यांनी या घटनेबद्दल अभिनेता विजय यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याची आणि घटनेची चौकशी करण्याची विशेष तपास पथक नेमण्याची मागणी करत तक्रार दाखल केली. इतक्या मोठ्या दुर्घटनेसाठी संबंधित नेत्याला आणि आयोजकांना जबाबदार धरलं जावं अशी त्यांनी मागणी केली. या दुःखद घटनेबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि राज्यपाल आर एन रवी यांच्यासह अनेक राष्ट्रीय नेत्यांनी गहन दुःख व्यक्त केलं. अभिनेता कमल हसन आणि विशाल यांच्यासारख्या कलाकारांनी या घटनेबद्दल शोक व्यक्त केला. विशेषतः अभिनेता विशाल यांनी टीव्हीके पक्षानेही मृतांच्या कुटुंबियांना मोठी मदत करण्याची जबाबदारी घ्यावी अशी मागणी केली. करूरची ही शोकांतिका राजकीय पक्षांना आणि त्यांच्या आयोजकांना एक मोठा धडा शिकवून गेले. राजकारणात येण्यापूर्वी सुरक्षितता, नियमपालन आणि मानवी जीवनाचं महत्त्व सर्वात वर असायला हवं. केवळ प्रसिद्धी आणि गर्दी जमवून चालत नाही, तर त्या गर्दीला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आयोजकांची आणि नेत्यांची असते. आगामी काळात राजकीय रॅली आणि सभांच्या आयोजनात सुरक्षितता नियमांचं काटेकोरपणे अंमलबजावणी करणं हे प्रशासनासमोर एक मोठं आव्हान असेल. मंडळी, या दुर्घटनेबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.